खोपोली नगरपालिकेची निवडणूक प्रभाग क्रमांक 12मधून शेतकरी कामगार पक्षाचे निजामुद्दीन जळगावकर व विनिता आवटी कांबळे ह्या लढवीत असून त्यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी क्रांतीनगर परिसरात पार पडल्याने मतदार बंधू भगिनींमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह या प्रभागातील मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहत निजामुद्दीन जळगावकर व विनिता आवटी कांबळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले.
प्रभाग क्रमांक 12 मधून निजामुद्दीन जळगावकर आणि विनिताताई कांबळे या पूर्वाश्रमीच्या आवटी या उमेदवारांना खोपोली संघर्ष आघाडीकडून सुरुवातीपासूनच आम्ही पाठिंबा दिलेला होता आणि आज आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तर जनतेचा जो रिस्पॉन्स मिळतोय त्याच्यावरून ह्यांचा विजय हा निश्चित आहे. फक्त आता हा विजय 500 मताच्या फरकाने होईल, 1000 मताच्या फरकाने होईल की 1500 मताच्या फरकाने होईल, एवढाच आता प्रश्न उरलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 12 मधील सर्व मतदार बंधू आणि भगिनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल मी सर्व बंधू आणि भगिनींचे आभार मानतो. तसेच या प्रभागातील अनेक समस्या आहेत या सोडवण्यासाठी निजामभाई आणि विनिताताई या 100% प्रयत्न करतील याची मला खात्री आहे. आता या प्रभागामध्ये जे रस्ते आहेत ते कॉन्क्रिटीकरण करावं अशी आमची सर्व नागरिकांची विनंती आहे. तसंच जे पार्किंग आहे तिथे सुशोभीकरण करण्यात यावं, ज्येष्ठ नागरिकांसाठी तिथे म्हणजे चालण्याचा ट्रॅक बनवण्यात यावा किंवा व्यायाम करण्यासाठी जी उपकरणं लावतात ती लावण्यात यावीत अशी आमची निजामभाई आणि विनिताताईंकडून अपेक्षा आहे. तर या प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी निजामभाई आणि विनिताताई या 100% प्रयत्न करतील याची मला खात्री आहे. आज हे जे निवडणूक प्रचारासाठी जे आपण कार्यालय उद्घाटन केलेलं आहे, हे कार्यालय फक्त निवडणुकीपुरतेच नसून पुढील 5 वर्ष देखील अशा स्वरूपाचं कार्यालय निजामभाई आणि विनिताताई यांच्यामार्फत या वॉर्डमध्ये आपण सुरू ठेवणार आहोत. आणि या प्रभागातील जनता त्यांच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी ते कार्यालय 5 वर्ष उपलब्ध राहील याची मी तुम्हाला खात्री देतो.
निजामभाई जळगावकर आणि आवटीताई या उमेदवारीसाठी सज्ज झालेले आहेत. त्यांना आमचा पूर्ण गावकऱ्यांचा पाठिंबा आहे. आवटीताईंचं आणि निजामभाईंचं काम चांगलं आहे म्हणून त्यांना इथं आणलेलं आहे. बाकी आमची ज्या जुन्या नगरसेविका होत्या त्यांनी येत्या 5 वर्षामध्ये आमच्या गावातला एकही विकास काम केलेलं नाही आहे. आमच्या गावातले गटारं बघा, आमच्या गावातले फुटपाथ बघा, अजून तसे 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 आहेत ते गटारं, काहीतरी काम केलेलं नाही अजिबात.
विश्वासाने आम्ही आणलेलं.
आणि विनीताईंना आम्ही विश्वासावरती आमच्या इथं आणलेले आहेत, कारण की आमच्या गावात काहीतरी विकास व्हायला पाहिजे त्यासाठी.
विनीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचा.
उमेदवार आहे.
तुम्हारे साथ है.